नमस्कार मंडळी, मी कोमल तुमचं सगळ्यांचं आपल्या komalnaganerecipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज पण मी mix Veg Paratha बनवणार आहोत, ते पण ढाबा स्टाईल, अगदी सुगंधी, मसालेदार, झणझणीत असा आणि सगळ्यांना आवडतो असा. तर चला सुरू करूया. Mix Veg Paratha बनवतोय तर त्याच्यासाठी मी डो बनवून घेतलाय. डो हा नॉर्मली जे चपातीसाठी दररोज तुम्ही कणिक मळता तसंच मळायचं, हे लक्षात घ्या. जर चपातीचं कणिक नाही मळायचं, वेगळा डो मळायचं, तर फक्त वेगळ्या डोमध्ये एवढाच फरक असतो की गव्हाचं पीठ जर तुम्ही एक वाटी घेतलं असेल तर मैदासुद्धा एक वाटी घेतलं जातं आणि त्याच्यात थोडंसं मीठ आणि थोडंसं तेल टाकून ते मळलं जातं. चवीपुरतं मीठ आणि तेल टाकून ते मळलं जातं, एवढाच फरक असतो. नॉर्मली डेलीसाठी जे पीठ मळतात तसंच मळायचं. जरी तुम्हाला बघायचीच असेल की पीठ कसं मळायचं पराठ्याला, तर आपण प्रत्येक पराठ्यासाठी पीठ मळून दाखवलंय. आज पहिली रेसिपी अशी आहे जिच्यात आपण पीठ मळून नाही दाखवलेलं पराठ्यासाठी. Mix Veg Paratha बनवतोय त्याच्यासाठी. तर चला सुरुवात करूया mix Veg Paratha बनवायला. आता डो तर झालाय आपला आणि आता सारण पाहूया. सगळ्यात महत्त्वाचा mix Veg Paratha हा आपण ढाबा स्टाईल बनवतोय आणि dhaba style mix mix veg पराठ्यामध्ये भाज्या नसतात, गाजर बीन्स नसते त्याच्यात, हे लक्षात घ्या. ढाब्यामध्ये सगळ्या गोष्टी रफ असतात त्याच्यामुळे तशा. तर चला सुरुवात करूया. तर इथं माझ्याकडे हे फ्लावर आहे जो किसून घेतलाय. फ्लावरच्या पराठ्याला जसा जसा फ्लावर किसून घेतला जातो तसाच घेतलेला आहे हा. त्याच्यानंतर माझ्याकडे इथे कांदा आहे, जेवढा फ्लावर घेतला तेवढाच कांदा घेतलाय. मी फ्लावर एक वाटी घेतलाय तर कांदा सुद्धा एक वाटी घेतलाय. बारीक चिरलेला कांदा वापरायचा. आणि इथे माझ्याकडे कांदा आहे एक वाटी. नंतर मी एक बटाटा वापरते, उकडलेला एक बटाटा आहे, मोठा आहे म्हणून एक वापरला. जर तुमच्याकडं मोठा नसेल, मीडियम साईजचा असेल तर ते दोन घ्यायचे. तर हा आणि बटाटा जास्त नाही टाकायचा, बटाट्याचं काम फक्त इथं बाइंडिंग येणे. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं पनीर आहे, तर इथं माझ्याकडे जवळजवळ आठ पाव पनीर आहे, म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम पनीर आहे, ते मिक्स करते. जेव्हा तुम्ही ढाब्यावर खाता ॲक्च्युली पनीर कमी यूज केलं जातं, हे लक्षात घ्या. म्हणजे नावाला असतं ते, हे पण लक्षात घ्या. पण आपण घरी बनवतोय त्याच्यामुळे जास्त ॲड करतोय. त्याच्यानंतर आपण बाकीच्या गोष्टी आता ॲड करायला सुरुवात करतोय. पनीरसुद्धा मॅश करून टाकायचं, पूर्ण मॅश करून, हे लक्षात घ्या. चला तर बाकीच्या गोष्टी आता ॲड करून घेऊया आधी. पनीर नंतर माझ्याकडे इथे हिरवी मिरची आहे, बारीक तुकडे हिरवी मिरचीचे, कमी तिखट असलेली घेतली आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे इथे कोथिंबीर आहे, कोथिंबीर ॲड करते मी. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही ॲड करू शकता कोथिंबीरच्या बाबतीत. त्यानंतर माझ्याकडे इथे कसुरी मेथी आहे, दोन चमचे ती ॲड केली आहे. माझ्याकडे इथं अद्रकची पेस्ट आहे. तर आता शक्यतो आधी ह्या सगळ्या गोष्टी मिक्स करून घ्या, म्हणजे व्यवस्थित बारीक मॅश करता येतात मसाले टाकायच्या आधी. आणि मीठ नाही टाकायचं लगेच, हे लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी मिक्स करताना तेव्हा मीठ लगेच नाही टाकायचं, खूप शेवटी, म्हणजे अगदी तुम्ही आता जस्ट तवा ठेवलाय आणि करायला लागणार आहे पराठे, त्या टायमाला तुम्हाला मीठ ॲड करायचं आहे. तर चला हे मॅश करून घेऊया आधी व्यवस्थित, मग मसाले आपण ॲड करणार आहे. या सगळ्या गोष्टी मी मॅश करून घेतल्यात. त्याच्यानंतर आपण आता आपले सुके मसाले टाकायला सुरुवात करतोय. तर सगळ्यात पहिले हळद, थोडीशी लाल मिरची पावडर तुमच्या चवीनुसार, मी इथं अर्धा चमचा घेतली कारण आपण ग्रीन चिली सुद्धा टाकली आहे. तर अगदी अर्धा चमचा गरम मसाला. ॲक्च्युली अद्रक आणि मिरचीनी ना इतकी भारी टेस्ट आलेली असते, जरी तुम्ही गरम मसाला नाही टाकला तरी चालतो. किंवा मिरी, जी काळी मिरीची पूड असते ना ती ॲड केली गरम मसाल्याच्या ऐवजी तरी चालते, फार अप्रतिम टेस्ट लागते. आता हे सगळे मसाले झालेत. आता एक लक्षात घ्या, आता चाट मसाला राहिले आणि मीठ राहिले, तर चाट मसाला मी आत्ता लगेच टाकणार आहे आणि आपण लगेच आपण सुरुवात करणार आहोत पराठे बनवायला, त्याच्यामुळे मी लगेच टाकणार आहे. पण तुम्हाला जर वेळ असेल तर बिलकुल आधीच टाकून नाही ठेवायचं चाट मसाला आणि मीठ. तर चला चाट मसाला ॲड करूया. तर तुमच्या चवीनुसार चाट मसाला मी थोडासा टाकते, तुम्हाला हवं असेल तर जास्त टाका. आणि मीठ चवीनुसार याच्यात मी मीठ ॲड करते. तर आता ह्या सगळ्या गोष्टी एक व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या एकमेकात. चला तर मग, आणि लगेच न थांबता एकदा मीठ टाकलं की नाही थांबायचं, व्यवस्थित पराठे करायला सुरुवात करायची. तर हे व्यवस्थित मिक्स झालंय. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या, आपण dhaba style mix veg paratha बनवतोय तर त्याच्यासाठी भाज्या परतून घेतल्या जात नाही, कच्च्या गोष्टींचा यूज केला जातो, सगळ्या गोष्टी रफ असतात, त्याच्यामुळे आपण इथं भाज्या किंवा हे सारण परतून घेतलेलं नाही. तर चला आता हे मिक्स पण झालंय, तर बनवायला सुरुवात करूया. पराठा बनवण्यासाठी मी इथं उंडा घेतलाय. इथं इथं माझ्याकडे कसूर मेथीचा हात लागलाय त्याच्यामुळे ते वरती दिसतंय. आता उंडा घेतलाय, आता आपण भरून घेणार आहोत पराठा. तर आधी थोडंसं व्यवस्थित पसरट असं लाटून घ्यायचा, किंवा तुम्हाला जर पारीसारखा करता येत असेल तर तसं करून घ्या. इथं थोडासा पिठात बुडवलाय आणि हा मी भरण्यासाठी थोडासा लाटून घेते सगळ्या साईडनी, जेणेकरून मध्ये नाही का जास्त कणिक राहावी, तो भरता यावा व्यवस्थित आणि पॅकसुद्धा करता यावा. आता पराठे ना नेहमी ना गच्च भरलेले असतात हे लक्षात ठेवा. पराठ्यासाठी हा अट्टहास कधीच ठेवायचा नसतो की त्याच्यातलं सारण बाहेर आलं नाही पाहिजे. खरं तर पराठा खाण्यामध्येच ती मजा असते ज्या पराठ्यामधून सारण बाहेर आलेलं असतं. तसा पराठा शक्यतो जर तुम्हाला आवडत असेल, म्हणजे तुम्हाला जर करायचंच असेल तर तुम्ही करू शकता सारण न बाहेर येता, पण शक्यतो पराठा तोच खाण्यात मजा असते, सारण बाहेर येतो. तर चला मी पर भरून घेते. तर इथं मी हे सारण भरले व्यवस्थित, हा पॅक करायचा व्यवस्थित.
तर शक्य तेवढं जास्त सारण भरायचं नेहमी लक्षात ठेवा, कारण जेवढा पराठा भरलेला असतो ना तेवढा पराठा टेस्टी लागतो, हे पण लक्षात घ्या. तर हा मी या पद्धतीने भरलाय आणि मला ही सवय आहे त्याच्यामुळे मी असं पॅक करते. हे पॅक करू शकता आणि एक्स्ट्राचा भाग काढून टाकते आणि हा पूर्ण बंद केलाय मी. आणि चला आता लाटायला सुरुवात करूया. ह्याला डोला मी थोडंसं पीठ लावलंय आणि हलक्या हाताने प्रेस करायला सुरुवात करायचं. जेवढा हलक्या हाताने प्रेस कराल तेवढा पराठा फुटण्याची शक्यता कमी असते. पण मी जसं आधी सांगितलं, फुटलेलाच पराठा हा खरा पराठा असतो. तर चला हे मी लाटून घेते व्यवस्थित. इथे मी माझा हा पराठा व्यवस्थित लाटून झालाय आणि पहा अप्रतिम झालाय. आणि जाडी पहा, पराठा खूप जाड नसतो आणि खूप पातळही नसतो, मीडियम असतो. तर चला आता भाजून घेऊया मग याला. पराठा करण्यासाठी तर मी तवा घेतलाय आणि तवा एकदम व्यवस्थित गरम करून घ्यायचा. मी हा लोखंडी तवा घेतलाय, तर तवा व्यवस्थित गरम करून घेते आता मी. तवा इथे एकदम कडकडीत गरम झालाय, त्या टायमाला मी याच्यावर तेल टाकते. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं, म्हणजे तव्यावर पूर्ण पसरवून घ्यायचं. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुमचा लोखंडी तवा असतो ना तो व्यवस्थित तेलाने गरम झालेला असला पाहिजे. हे वाफा दिसतात का तुम्हाला आत्ता? तशा वाफा निघल्या पाहिजे तुमच्या तव्यातनं, तेल लावून सगळ्या तव्याला. तर चला करून घेऊया आता मग. पराठा व्यवस्थित भाजण्यासाठी तर मी तवा गरम केलाय, तवा व्यवस्थित गरम आहे. इथे माझ्याकडून सारण पडले थोडंसं, तर परत आपण ना याच्यावर ॲड करतोय व्यवस्थित. पराठा याच्यावर टाकतीये आणि शक्यतो लगेच उलटायचं नाही, पलटायचं नाही, हे लक्षात घ्या. व्यवस्थित भाजू द्यायचं एका साईडने आणि मगच पलटायचं. थोडंसं तेल वगैरे इकडं तिकडं करू शकता तुम्ही. बिलकुल पराठा बदलायचा नाही जोपर्यंत व्यवस्थित भाजत नाही तोपर्यंत. दुसऱ्या साईडने नॉर्मली पराठा जेव्हा तुमचा भाजायला तुम्ही टाकता त्या टायमाला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की तवा व्यवस्थित गरम असतो, वाफ निघलेला असतात, मी सुरुवातीलाच दाखवलं. त्याच्यामुळं मीडियम गॅस करायचा, खूप बारीक पण नाही खूप मोठा पण नाही, आणि व्यवस्थित भाजायला सुरुवात करायची. एक तीस सेकंदांनी थोडंसं उचलून पाहायचं. आता नॉर्मली हे बबल्स पण यायला सुरुवात होतात. हा बबल्स गुड साईन असतो तुमचा पराठा भाजलेल्याचा. तर हा पराठा भाजायला सुरुवात झाली आहे आणि मी पलटून घेते. तर पहा दिसतंय का, पराठा भाजलाय आणि कुठं फुटला वगैरे नाहीये. हे सारण आपलं मगाशी लाटतानीच वरती आलं होतं आणि खरं तर मी आधीच सांगितलं फुटलेलेच खरे पराठे असतात. तर चला व्यवस्थित भाजून घेते दोन्ही साईडनी. मीडियम गॅस करायचा आणि भाजून घ्यायचे. थोडंसं तेल लावायचं. आता तेल पुरेसं मी तव्यालाच लावलं होतं म्हणून मला आत्ता गरज नाही वाटत आहे, पण तुम्हाला हवं असेल तर नक्की लावा. तेल लावू शकता, तूप लावू शकता, बटर लावू शकता, तुम्हाला जे आवडतं ते. आता पराठा फुगायला लागलाय, त्या टायमाला मी पराठा पलटून घेते. तर पहा दुसऱ्या साईडनी पण व्यवस्थित भाजलाय. आता याला तेल लावायचं व्यवस्थित. तुम्ही चमच्याने सुद्धा लावू शकता, मला हाताने लावायची प्रॅक्टिस आहे म्हणून मी लावते हाताने.
या पद्धतीने. तर पहा, अप्रतिम असा स्मेल सुटलाय. तर मी सगळे पराठे असेच करून घेणार आहे. दोन्ही साईडनी थोडे थोडे टाकत व्यवस्थित भाजून घ्यायचे सगळ्या साईडनी. आता फुगायला पण लागतोय तो, पण मी सगळ्या साईडनी त्याला भाजून घेते. आता हा आपला पहिला mix veg paratha तयार आहे. जवळून दाखवते कसा भाजलाय, अप्रतिम भाजलाय आणि खूप सुरेख दाख दिसतोय. दुसऱ्या साईडनी पण दाखवते. तर पहा, अप्रतिम झालाय, सुरेख दिसतोय, कुठे फुटला वगैरे नाहीये, सारण व्यवस्थित बाहेर आलाय आणि खूप सुरेख लागतोय. तर चला साईडला काढून घेते. वास तर फार अप्रतिम येतोय आणि खूप सुंदर होतो. तर चला सगळे पराठे मी असेच काढून घेणार आहे. चला तर मग मी तुम्हाला खोलून सुद्धा दाखवते कसं झालं आपला पराठा. तर पहा, अगदी व्यवस्थित काठापर्यंत व्यवस्थित भरलाय. तर असा झाला पाहिजे. तर चला सगळे पराठे असेच करून घेऊया. तर तयार आहे आपला गरमागरम असा व्हेज मिक्स पराठा. तर पहा, अप्रतिम होतो. सारण पहा, तुम्हाला अप्रतिम दिसतं याच्यातून. तर नक्की ट्राय करा. जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.